काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
किती बघ तळी उचलाया.
ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने चर्चगेट मुंबई या ठिकाणी आम्ही आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करणार आहोत. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता रेल्वे स्टेशनवरती रेल रोको आंदोलन संपल्यानंतर मुंबई मंत्रालयावरती आम्ही या ठिकाणी संविधान आणि जनतेचा आक्रोश मांडण्यासाठी ज्या पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस जवाब दो अशा पद्धतीने आम्ही आक्रोश मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की आमचा तलाठी संतोष पवार याची हिंगोली जिल्ह्यामध्ये निघोर्ण गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे. दलितांवरचा जो अत्याचार आहे, त्यांचा जो आक्रोश आहे तो त्या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. त्यानंतर बदलापूरपासून तर कलकत्त्यापर्यंत जे महिलांची छेडखानी होते, जो बलात्कार होतो, जो खून होतो, दलित महिलांवर देखील होतो आहे, हा संपूर्ण आक्रोश हे जे काही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे मारेकरी आहेत, जे अत्याचारी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, हा आक्रोश देखील त्या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी जे आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो आहे की महाराष्ट्रामध्ये नारायण राणे, नितेश राणे त्यांचा मुलगा हे डायरेक्ट अशा पद्धतीने वक्तव्य करतायत आणि राजकोटवरती छत्रपती शिवांचा पुतळा कोसळल्यानंतर त्या ठिकाणी राजकारण करून पोलिसांना धमक्या देत आहेत. त्याच्यानंतर मशी मशिदीमध्ये घुसून मारू अशा पद्धतीचं देखील वक्तव्य करतायत. त्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही आहे. त्याचबरोबर रामगिरी महाराज यांच्याविरुद्ध अठ्ठावन्न गुन्हे दाखल झालेले आहेत. आता ज्यांनी छत्रपती शिवांचा पुतळा कोसळला त्या आपटेला अटक झाली, परंतु अठ्ठावन्न गुन्हे ज्याच्या विरुद्ध दाखल झालेले आहेत त्या रामगिरी महाराजला आतापर्यंत अटक झालेली नाही आहे. बांगलादेश बांगलादेशमध्ये हिंदूंवरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार झालेले आहेत, त्यांचा देखील आक्रोश आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. S C, S T, O B C यांचा आरक्षणाचा प्रश्न, त्याचबरोबर या ठिकाणी दादर चैत्यभूमीचं नामांतराचा आक्रोश या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही या ठिकाणी विधानसभेमध्ये ठराव पारित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दादरच्या चैत्यभूमीला तुम्ही देणार आहात की नाही? याच्यापूर्वी सत्तावीस रेल्वे स्टेशन आणि मोठमोठ्या शहरांचे नामांतर नामांतरण या ठिकाणी जे आहे देवेंद्र फडणवीसच्या सरकारने केलेलं आहे आणि म्हणून दादरचा चैत्यभूमीचा नामांतराचा प्रश्न देखील त्या ठिकाणी आहे.
शेतकऱ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. कामगारांचा जो प्रश्न आहे की रेल्वेचं खाजगीकरण, फॅक्टरीचं खाजगीकरण, सर्वसामान्य कामगार वर्ग ज्या ठिकाणी काम करतोय, खाजगीकरण जे धोरण आहे ते राबवून कामगारांना उद्ध्वस्त केलं जात आहे आणि म्हणून या ठिकाणी कामगारांचा देखील आक्रोश आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन देवेंद्र फडणवीस जवाब दो या मागणी संदर्भात जे आहे आमच्याकडे लक्ष देण्यासाठी जे आहे यासाठी आम्ही महाराष्ट्र सरकारच्या त्या ठिकाणी हा संपूर्णपणे आमचा आंदोलन जे आहे तुम्ही आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि भुसावळमधला देखील जो रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न जो गंभीर आहे तो प्रश्न देखील त्या विधान जे आहे सभेवरती जाणाऱ्या मोर्चामध्ये आम्ही मांडणार. धन्यवाद. जय तिरंगा, जय संविधान.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे अनवाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती भगताणी उचलाया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.